तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. Malkapur येथे एका हॉस्पिटलचे बांधकाम अवैधरित्या करण्यात आले असून याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांनी तक्रार केली होती. मात्र कर्तव्यदक्ष प्रभारी न.प. मुख्याधिकारी प्रशांत शेळके यांनी कारवाई केली नव्हती. त्यामुळे मागील काही महिन्यांपासून ते अवैध बांधकाम विरुद्ध कारवाई व्हावी यासाठी सतत पाठपुरावा करीत आहेत व वेगवेगळे aandolan करीत आहेत. तर निवेदनाप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आज तीस एप्रिल पंचवीस रोजी दुपारी एक वाजच्या सुमारास अजय टप यांनी न.प.
मुख्य अधिकारी देवा, लवकरच त्या अवैध बांधकाम दवाखान्यावर कारवाई करा.
कार्यालयासमोर घागर पूजन aandolan केले.
आज आम्ही अक्षय तृतीये दिवशी आपले घागर आणि पान पुजलं. याच्यानंतर कारवाई झाल्यास तर लवकरच आम्ही आपली किटी मोर्चा काढू, हे आपण गंभीर विषयाने नोंद घेण्यात यावी. मुख्य अधिकारी देवा, लवकरच त्या अवैध बांधकाम दवाखान्यावर कारवाई करा. आज आम्ही अक्षय तृतीये दिवशी आपले घागर आणि पान पुजलं. याच्यानंतर कारवाई झाल्यास तर लवकरच आम्ही आपली किटी मोर्चा काढू, हे आपण गंभीर विषयाने नोंद घेण्यात यावी.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा aapalmalkapur news.